हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे खरा खुनी कोण? पुण्यातील नामांकित कॉलेजमध्ये पूजाचं नाव खूप प्रसिद्ध होतं. ती सुंदर, हुशार, थोडी अबोल पण मनमिळाऊ होती. तिचं आयुष्य व्यवस्थित चाललं होतं, जोपर्यंत तिच्या आयुष्यात साहिल आला नव्हता. साहिल नवीन ॲडमिशन घेऊन कॉलेजमध्ये आला होता. पहिल्याच दिवशी त्याच्या देखण्या व्यक्तिमत्वामुळे आणि शांत स्वभावामुळे सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे गेलं. पहिल्या नजरेत पूजा आणि साहिल यांची नजरानजर झाली. काहीतरी वेगळं जाणवलं दोघांनाही. हळूहळू त्यांची मैत्री झाली आणि ती मैत्री काही महिन्यातच खऱ्या प्रेमात बदलली. एके संध्याकाळी साहिलने पूजाला टेकडीवर बोलावलं. चांदण्यानी भरलेल्या आकाशाखाली त्याने तिचा हात धरला आणि गंभीर आवाजात म्हणाला, "पूजा, मला काही तुला सांगायचं आहे. पण कदाचित हे ऐकल्यावर तू माझ्यावर कधीच विश्वास ठेवणार नाहीस." पूजा थोडी घाबरली, पण शांतपणे म्हणाली, "साहिल, आपलं नातं विश्वासावर आहे. काहीही असो, मी तुझ्या सोबत आहे." साहिलने दीर्घ श्वास घेतला. "मी साहिल नाही. माझं खरं नाव सौरभ राऊत आहे. मी इथे फक्त शिकायला नाही आलोय. मी इथे तुझ्या वडिलांच्या खुनाचं रहस्य उकलायला आलोय." पूजाच्या पायाखालची जमीन सरकली. काय? माझ्या वडिलांचा खून? तुला हे कसं माहीत?" साहिलचा आवाज थरथरत होता. "कारण तुझ्या वडिलांच्या खुनाचा मुख्य संशयित माझे वडील आहेत." पूजाला काही बोलवत नव्हतं. ज्याच्यावर ती मनापासून प्रेम करत होती, तोच तिच्या वडिलांच्या खुनाचा तपास करत होता आणि संशय त्याच्या स्वतःच्या वडिलांवर होता. काही दिवस पूजा साहिलपासून दूर राहते. ती त्याच्यावर प्रेम करते, पण तिच्या मनात शंका आणि भीती दोन्ही वाढत जातात. एके रात्री पूजाला कळतं की साहिल कुठेतरी गुपचूप जातोय. ती त्याच्या मागे जाते आणि त्याला एका जुन्या हवेलीसमोर थांबलेलं पाहते.
हळूच आत शिरून ती पाहते ती एका गुप्त खोलीत भिंतीवर फोटो, कागदपत्रं, पुरावे चिकटवलेले आहेत आणि सगळं तिच्या वडिलांच्या खुनाशी संबंधित आहे. अचानक मागून साहिलचा आवाज येतो, "पूजा, तू इथे काय करतेस?" पूजा घाबरून मागे हटते. "तू खरंच कोण आहेस? पोलीस आहेस की खून करणारा?" साहिल शांतपणे म्हणतो, "मी खून करणारा नाही, पण खरी गोष्ट तुला हादरवून टाकेल." साहिल तिला सांगतो की त्याचे वडील, तिची आई आणि अजून एक व्यक्ती या तिघांमध्ये कॉलेजच्या काळात प्रेम त्रिकोण होता. त्या वादातून एके रात्री तिच्या वडिलांचा खून झाला. तिची आई निर्दोष होती. पण तिच्यावर आरोप होऊ नयेत म्हणून साहिलच्या वडिलांनी सगळा गुन्हा स्वतःवर घेतला. आणि तेव्हापासून साहिल आपल्या वडिलांचं नाव स्वच्छ करण्याचा प्रयत्न करत होता. पूजाच्या डोळ्यात अश्रू होते. "म्हणजे माझी आई निर्दोष आहे?" साहिल हळू आवाजात म्हणाला, "हो, पण अजून एक व्यक्ती आहे जो खरा खुनी आहे." साहिल आणि पूजा मिळून तपास सुरू करतात. पुरावे एकत्र जोडल्यावर त्यांना कळतं की खरा खुनी तो नव्हता, तर तिच्या आईचा सावत्र भाऊ होता. त्याला मालमत्तेवरून वाद होता आणि रागाच्या भरात त्याने खून केला होता. शेवटी पोलीस खऱ्या खुनीला पकडतात. सगळं सत्य बाहेर आलं. पूजा आणि साहिलचं प्रेम पुन्हा फुललं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.